नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. तर मी आज तुम्हाला घेऊन आलो आहे भायखळ्याला, भायखळा राणीचा बाग. तर चला आपण पाहूया काय काय आतमध्ये आहे ते. इथं आहे ना मित्रांनो, लहान मुलांच्या पिकनिक आलेत शाळेतल्या. हा बघा, बस बघा किती लागलेत. तर आपण आता आतमध्ये जाऊन पाहूया काय काय नवीन प्राणी आले ते राणीबागमध्ये. हे बघा, ही छोटी छोटी मुलं आहेत. तर आता इकडे पुढे आपण तिकीट काउंटरला जाऊया. तिकीट काउंटरला किती तिकीट आहे ते बघूया पुढे. तर मित्रांनो आहे ना, आपण आता तिकीट काढलेले आहेत दोन. तर पाहूया. हे बघा, आपल्या माणसाचे आहेत ना, प्रत्येक माणसाची 50 रुपये तिकीट आहे. आणि हा इकडे, हा बघा, हा इकडे तिकीट काउंटर आहे असा. तर आता तिकीट काढून झाल्यावर आता चला आपण जाऊया. ही चिल्ली पिल्ली बघा कशी बसलेत. आणि इकडे काय आहे, मस्त बघण्यासारखं नजारा आहे. तर चला मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज येतोय. मित्रांनो, हा पॅलेस बघा, हा भाऊ दाजी संग्रहालय आहे, दाजी लाड संग्रहालय. इकडे म्युझियम आहे, म्हणजे संग्रहालय आपला. तर हा हे बघा स्ट्रक्चर बघा गार्डनचा. हा इकडे हत्ती आहे, दगडाचा हत्ती आहे ना, तोफा आहे तिकडे. तोफ बघा, तोफ.
हा दगडामध्ये कोरलेला हत्ती आहे. ही एक तोफ आहे इकडे. आपण फायनल आतमध्ये आता एंट्री केलेली आहे, तर पाहूया.
लास्ट टाइम मला इथं हे होतं.
तुमचा मार्गदर्शक. मित्रांनो, ही इथे एक तोफ मला आता पुढे पाहायला मिळाले. आता बघूया ही ते तोफ कसली आहे ती. आणि तोफ बघा. तर मित्रांनो, हे बघा, जे दाखवले आहे ना, हे जो बॅनर आहे,
डायरेक्शन.
डायरेक्शन आहे हा. तर ह्या हिशोबाने आपण इकडे जाऊया. तर चला. ते काय लिहिलंय, खरं की काय राव. चला. तर मित्रांनो आहे ना, आता इथे आहे ना अस्वल आहे, तर आपण अस्वलीला भेट द्यायला जाऊया. हे बघा अस्वल. हा झाडावर आहे मित्रांनो अस्वल. मी खाली शोधतोय, बघूया. तुम्ही बघा झाडावर बसले. एकच आहे. खाली आहे, खाली आहे.
आराम करतो.
मित्रांनो, हे बघा अस्वल वरती झाडावर बसले ना.
झोपतोय तो.
ओ तेरी क्या सो रहा है वो? लंगूर.
<laughs> ऊपर बैठा है अस्वल है, बेर बेर आहे ना मित्रांनो. वाघ आहे, बघूया आतमध्ये वाघाकडे जाऊया आपण.
चला, आज गर्दी कमी दिसते.
तर इकडे बघूया. आज गर्दी आहे ना कमी आहे, संडेला खूप गर्दी असते इकडे. कुठे आहे हे बघा, झोपलेत, आराम करतोय. बघायला नाही भेटत.
7 मिनिटानंतर वर येतील बोलतात.
किती?
7.
7 मिनिटांनी कोण बोललं?
तिकडे तिकडे इथे काहीतरी होतं ना असं.
इकडे काय आहे बघूया.
सांबर कन्स्ट्रक्शन.
तर मित्रांनो बघा पानघोडे बघा, हिप्पो हिप्पो
बाहर साहब बढ़िया डाला. अरे वाह, शेर का बच्चा भाई.
मोठा नाही आहे, बाहेर या.
बाहर नहीं निकालना, निकलेगा निकलेगा.
येईल बाहेर.
श्वास घेऊन गेला. पाण्याच्या बाहेर येत नाही तिला.
लालू
पाणी करिए लालू, पाणी करिए.
सर्दी हो जाएगी तेरे को.
पानी में ज्यादा तेरे को सर्दी हो जाएगी, डॉक्टर को जाएंगे, पैसा नहीं है.
काय रे?
चलो चलो, ये सब बंदर को क्या है? इसके बड़े बड़े
काय खातोय रे हा? हे बघा.